काय इडली बनलीस का मम्मी भारी. तुझ्या हातात तुझ्या हातामध्ये साक्षात अन्नपूर्णा जे आहे ते इतकी चव तुझ्या हाताला अप्रतिम आहे.
का चांगले नाही का? हम्म. हा. खायचं आणि पुन्हा नि- नि- पाटील के लय करायच्या मुकाट्या खायचं. आलंय ना पुढं जे बामणाचा शिदा आलाय ना ते खायचं मुकाट्या, बाकी चौकशा करायच्या नाही का?
नाही नाही, चांगली लागते. अगं अगं स्तुती करायला लागलं तुझी.
हो, तुती करायला लागला बरं, तुती करायला लागलास. साठी सामान लायचं आणि तुती करून जायचं.
मग स्तुती कर, स्तुती नको करू का?
हो तेवढंच तर म्हणलं, लय साठी सामान लायचं आणि तुती करून जायचं.
काय होत त्याला?
हो लय भा हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं आणि वरी खाली उतरायचं.
नाही नाही नाही,
तेच म्हणलं ना.
काय इडली लागते राव.
हा लय चांगली लागते इडली.
आ बाबा बाबा, एवढी छान आईच्या हातची चव.
हम्म. हो चवच वेगळी असते.
आ बाबा, लयच भयानक.
हा पण आईचं काय ना.
गाडीतलं पेट्रोल संपलं होतं माझ्या, दोनशे रुपये दे.
हा बरं बरं, त्याच्यासाठीच आलास काय की लाळ घुटीत म्हणलं.
नाही ग, इथं संपलंय.
तरी म्हणलं एवढं सकाळी सकाळी कशाला आलाय काय की माझ्याकडं, कधी नाही तीच.
देते का नाही?
हा हो देते ना, ठेवली नाही, ठेवी आहे ना माझ्यापाशी, ते द्यावं लागेल तुला काढून.
काय खूप कांबट बोलतीस ग.
हम्म लय कुचका आंबट म्हणजे काय उगा भलतं कुचका आंबट बोलते म्हण.
आता तुझा लेक आहे का कोण आहे?
हो लेक आहे, लेक बी असतोय ना, विचारावं लागतंय ना लेकाने बी.
हा, एवढं कुच कांबट नसतं बोलायला लागत.
हा बरं आहे, पाचशेची नोट काढून दिले की कुचका आंबट नाही.
हाय अनवळी पितरली करू
हा लय अनवळ वापी तर कसलं उग किती बी हायन काय साधं आहे वय ते.
असं तुळून बोलायला लागतं का?
काय तू तोडून बोले तुला, काय तोडून बोले म्हण.
मग चिखलाचं पाणी चिखलाला काय म्हणते ते होतं का, तुटतं का?
हो नाही ना तुटत, कसं तुटन?
मग मग आता हिथं गाडी संपलं, पेट्रोल संपलं म्हणून आम्ही कुठं जाईन?
बरं माझ्या ह्या दारातच आलं की तुझं पेट्रोल संपलं रे. सरी आली इंडिया फिरून आला तर नाही संपलं, आणि दारात इथं किक बंद करायची की पेट्रोल संपलं वय तुझं.
काय आता ते गाडी
हा त्या गाडीला बी बरं समजत इथं आलं की पेट्रोल संपलं म्हणून. काय बँक फिंक आहे का काही?
गाडी गाडी म्हणली असं ना.
हो तेच म्हणलं, काय बँक फिंक आहे इथं खजिना ठेवल्याला.
बरं एवढं तसं तोडून बोलूस तर खाटकून नोट काढून दिली तर काय होतंय?
हा नोट काढायचे दिवस गेले बाबा आता, नोट काढायचे आता कुठून देऊ मी नोट काढून तुला पैसे, सांग बरं.
दे ना.
हं?
हां हां, बरं बरं बरं.
हो तेच ना.
मग काय करू मग?
काय नाही खायचं ना मुकाट्या उठून जायचं, गपचूप खायचं आणि आलेला रस्ता धरायचा.
नाही तर हां
गाडी राहिली ना पेट्रोल नसलं ना तर इथं लावून टाक, काय कुठं जायचं नाही तुला सभे फिबेला, तेवढं तुला लगे अर्जंट गिरायक आलंय.
हां हां,
हा इथं लावायची दारात.
चला थिंडू काय?
हो काय ना म्हणायचे नाहीत कोणी मंत्री कसा चलत हिटायला लागलाय म्हणून शिन.
बरं बरं.
हा आपली जेवढं हा ऐकत आहे ना तेवढं हांतरून तेवढेच पाय पसरावते.
नाराज केलं तर मला.
हो नाराज केलं, गावाचं नाव गिरवली आणि रडून शिंदळकी जिरवली, तेवढंच येतं तुला, दुसरं काय यायचंय? गिळ बदाडा आधी आणि पुन्हा कर आंबट खट तोंड.
मला नाही जेवायचं.
नको जीव राहून दे, ठेव बरं लाईन दारा आता. तेच तर म्हणलं, करून करून भागला देवपूजाला लागला. आटप गिळ आणि निघ.
काय करू मग?
काय नाही माझ्याकडं, मी काय म्हणलं खायचं आणि रस्ता धरायचा.
बर बर बर, बस बस बस, टाका टाका, बस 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 बस.
हो
खाऊ वाटत नाही.
हो खाऊ वाटत नाही, पायला टोळा द्यायचा आणि खाऊ वाटत नाही.